मंडळी, आपण विक्री व्यवस्थापनाविषयी बोलणार आहोत. विक्री व्यवस्थापन जे आहे मंडळी, ते खूप महत्त्वाचे आहे. आपला जो बळीराजा आहे तो विक्री व्यवस्थापन जमत नसल्याने, करत नसल्याने कसा बळी पडतो ते आपण या चर्चेद्वारे बघणार आहोत. मंडळी, हे सोशल मीडियाचे युग आहे, जमाना आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या जाहिराती बघायला मिळत असतात, लोकांच्या सक्सेस स्टोऱ्या बघायला मिळत असतात आणि आपण त्या जाहिरातींना, त्या सक्सेस स्टोऱ्यांना बळी पडत असतो. आताच मी एक जाहिरात काल बघितली पेपरमध्ये, त्यामध्ये होतं की 15,000च्या गुंतवणुकीतून 4 लाख रुपये नफा. अशा जाहिराती असतात, लोकांच्या सक्सेस स्टोऱ्या असतात, त्याला आपले शेतकरी बळी पडत असतात. आता तुम्हाला सांगू इच्छितो, मागच्या काही काळामध्ये आपण बघितलं असेल, कडकनाथ कोंबडी पालन, शहामृग पालन, त्यानंतर महोगनी लागवड, सागवान लागवड इत्यादी करार पद्धतीने चालू होते आणि त्याला आपले जे शेतकरी आहेत ते बरेच शेतकरी बळी पडलेले आहेत, त्यांचं नुकसान झालेलं आहे. हे लोक या जाहिरातींना बळी पडतात आणि त्या त्या बिझनेसमध्ये, त्या त्या धंद्यामध्ये उतरत असतात आणि स्वतःचं नुकसान करून घेत असतात. कारण आपल्या शेतकऱ्यांना जे आहे विक्री व्यवस्थापन जमत नाही आणि मग ते नुकसान करून घेत असतात. मंडळी, मी फळबाग लागवड केलेली आहे, ज्यामध्ये खजूर लागवड आहे, आंबा लागवड आहे, सीताफळ लागवड आहे. परंतु सध्या मात्र माझं सीताफळाचं उत्पन्न चालू आहे. सप्टेंबर 2023ची माझी सीताफळाची लागवड आहे आणि आता सध्या माझं जे उत्पन्न आहे ते चालू आहे. तेव्हा मी स्वतः जे माझं उत्पन्न आहे ते मात्र विकू शकलो नाही, कारण मी फौजमध्ये आहे आणि फौजमध्ये असल्या कारणाने आणि उत्पन्न देखील कमी निघत असल्या कारणाने मी सध्या स्वतः न विकता एका व्यापाऱ्यामार्फत विकायचं ठरवलं. तर सुरुवातीला मात्र मला जो व्यापारी आहे त्याने 500 रुपये कॅरेटप्रमाणे सीताफळ खरेदी केले.
त्यानंतर नेक्स्ट वेळेला व्यापारी म्हणे की बाबा सध्या मार्केटमध्ये रेट कमी आहे आणि हे मला परवडत नाही. तेव्हा तो जे सीताफळ आहे 300 ते 400 रुपये कॅरेटप्रमाणे मागायला लागला. सुरुवातीला मात्र 500 रुपये कॅरेटने विक्री केली. त्यानंतर मंडळी अलग अलग नखरे करायला लागला. मला फळ मोठं पाहिजे, फळ लहान नको आहे. त्यानंतर कॅरेट पूर्णपणे भरून द्या. ठीक आहे. पैसे देखील जे आहे ते मी 2 दिवसांना, 4 दिवसांना, 8 दिवसांना देईल, म्हणजे या असे नखरे असतात. अरे बाबा, सीताफळ मी काय घरी हाताने माझ्या थोडीच त्याला आकार दिला आहे. जे सीताफळ आहे ते नॅचरल आहे, त्यामध्ये काही फळं लहान असणार आहेत, काही मोठे असणार आहेत. ते आपण स्वतः त्याला आकार देऊ शकत नाही किंवा मी घरी त्याचं उत्पन्न स्वतः मी तयार नाही केले, ते ते नॅचरली तयार झालेले आहेत. त्यामुळं काही फळं लहान देखील असणार आहेत, काही मोठे देखील असणार आहेत. परंतु व्यापारी मात्र म्हणतात की आम्हाला लहान हवे आहे, लहान नको, मोठाले हवे आहेत. त्यानंतर पैसे देखील वेळेत देणार नाही, 2 दिवसांनी देईल, 4 दिवसांनी देईल. म्हणजे असे एक ना अनेक कारणे असतात मंडळी. आणि हे सर्व कशामुळे असतात? हे कारणं यामुळे असतात की ते आपण स्वतः विक्री करत नाही, आपण दुसऱ्याच्या भरोश्यावर गोष्टी करतो, म्हणून आपण या गोष्टीला बळी पडत असतो. या जागी जर मी स्वतः विक्री व्यवस्थापन केले असते, मी स्वतः विक्री केली असते, तर मला किती फायदा झाला असता. मंडळी, जो व्यापारी माझ्याकडून 500 रुपये कॅरेटप्रमाणे विकत घेतोय, म्हणजेच 25 रुपये किलोप्रमाणे विकत घेतोय आणि जाग्यावर तो 100 रुपये किलोप्रमाणे विक्री करतोय, म्हणजे एका दिवसामध्ये 4 पट नफा तो कमावतो आहे. विचार करू शकता, मी एवढी मेहनत केली, 25 रुपये किलोप्रमाणे विक्री करतोय आणि तो व्यापारी एकही रुपया खर्च न करता, मेहनत न करता, हातापायाला माती वगैरे न लावता 100 रुपये किलोप्रमाणे जागेवर विक्री करतोय. याला म्हणतात विक्री व्यवस्थापन, जे महत्वाचं आहे, जे आपल्याला जमायला हवं, आपल्याला जमलं पाहिजे. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना माझं सांगणं आहे, माझा जो बळीराजा आहे उत्पन्नामध्ये कमी नाही, मेहनतीमध्ये कमी नाही, मेहनत देखील अफार करतो, उत्पन्न देखील भरपूर काढतो, परंतु विक्री व्यवस्थापन मात्र करत नाही, त्याला जमत नाही किंवा वेळ नसतो. आणि याच गोष्टीचा फायदा मात्र व्यापारी घेत असतात. आता.
ज्या सक्सेस स्टोऱ्या बघायला आपल्याला मिळतात त्यामध्ये बरेच जे शेतकरी आहेत या लोकांच्या फुलथापांना बळी पडतात. काही सक्सेस स्टोऱ्या मार्केटमध्ये असतात, सोशल मीडियामध्ये असतात की आम्ही या गोष्टीमधून तेवढे पैसे कमवले, त्या गोष्टीमधून तेवढे पैसे कमवले. सध्या गावरान कुक्कुटपालनचं फॅड जोरात चालू आहे. आपले बरेच शेतकरी लगेच इथं कमेंट करतात की मला त्या शेतकऱ्याचा नंबर द्या, मला तुमचा नंबर द्या, मला देखील करायचं आहे. आता मी देखील खजूर लागवड केलेली आहे, मी त्याचे व्हिडिओ बनवून टाकत असतो. लगेच शेतकरी वर्ग मला देखील कमेंट करत असतात की मला तुमचा मोबाईल नंबर द्या, आम्हाला देखील खजूर लागवड करायची आहे. मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही कोणतीही गोष्ट करताय ती गोष्ट करण्यापूर्वी त्या गोष्टीमधील बारकावे तुम्ही समजून घ्या. लगेच एक वर्ग करतोय, एक शेतकरी करतोय म्हणून तुम्ही करू नका. त्यामध्ये सक्सेस होण्यापूर्वी त्या व्यक्तीने त्यामागे किती मेहनत केलेली आहे, किती काळ त्यासाठी शिकण्यासाठी दिला आहे, या गोष्टी अगोदर आपण समजून घ्या. कारण जो व्यक्ती कॅमेरासमोर बोलतोय त्या कॅमेरा पाठीमागे त्याने काय मेहनत केली आहे, किती वेळ गेला आहे, किती वेळ त्याने शिकण्यासाठी दिला आहे, त्या गोष्टी मात्र आपण बघत नाही. आपण फक्त त्याचं यश बघतो, तो किती वेळेला अपयशी ठरला, किती वेळा तो त्यामध्ये अयशस्वी झाला ते आपण मात्र बघत नाही. म्हणून माझे मत आहे की आपण अगोदर शिकून घ्या, समजून घ्या, गोष्टी समजून घ्यायला शिका, विक्री व्यवस्थापन शिका. आपण जी गोष्ट करणार आहे, जो व्यवसाय आपण करणार आहे त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट किती आहे, त्यामधून आउटपुट किती निघणार आहे, जो प्रोडक्ट आपण तयार करतोय, जो आपण माल तयार करतोय तो कुठे विकणार आहे, त्याच्यासाठी कुठे मार्केट आहे, इन्व्हेस्ट किती आहे, आउटपुट किती निघणार आहे, या सर्व गोष्टी समजून घ्यायला शिका. आणि मगच कोणत्याही गोष्टीला हात घाला, कोणत्याही व्यवसायाला हात घाला. तो करतोय म्हणून मी करेल असं करू नका, किंवा एक व्यक्ती सक्सेस झाला म्हणून मी देखील होईल असंही नसतंय. शिकणं महत्वाचं असतं मंडळी, विक्री व्यवस्थापन महत्वाचं आहे, समजून घेणं महत्वाचं आहे. कोणत्याही गोष्टी करत असताना अगोदर समजून घ्यायला शिका, अन्यथा आपण मेहनत करायची, शेतकऱ्याने मेहनत करायची आणि दलाल मात्र पैसे कमवत असतात, शेतकऱ्याला कधीही त्याचा फायदा होत नाही. माझं मत आहे की जो दलाल आपल्याकडून किंवा माझ्याकडून ज्याने 25 रुपये किलोप्रमाणे सीताफळ विकत घेतलं आणि 100 रुपये किलोप्रमाणे विकलं, तर माझं मत आहे की ते जर मी स्वतः विक्री केलं असतं, 25 रुपयाचं सीताफळ मी 50 रुपयाला जरी विकलं असतं तरी मला डबलना फायदा झाला असता.
4 गुणा नाही परंतु डबल तरी फायदा झाला असता. समोरचा व्यक्ती जर 100 रुपयाला विकू शकतो मंडळी, तर आपण 50 रुपयाला तर विकू शकतो. हे महत्त्वाचं आहे. हे करण्यासाठी आपल्याला विक्री व्यवस्थापन आलं पाहिजे. आपल्याला वेळ देखील काढावा लागणार आहे, कारण शेतकरी वर्गाकडे वेळ नसतो आणि त्याच गोष्टीचा फायदा मात्र व्यापारी घेत असतात. मंडळी, मी फळबागा लागवड केली आहे, ज्यामध्ये खजूर आहे, आंबा आहे, सीताफळ आहे. या फळबागां लागवडीविषयी आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील, काही सूचना असतील, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना साजेस उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.